बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. पिंपळनेरसह पश्चिम पट्ट्यात तीस तास दमदार व सततधार पावसामुळे पांझऱ्याच्या पात्रात मोठी वाढ झाली आहे. सर्व जलाशय तुडुंब भरले आहेत. साक्री तालुक्यात रेड अलर्ट घोषित करण्यात आला आहे. पांझरा, कान व जामखेली नदीच्या उगमस्थानावर तसेच पिंपळनेर परिसरात सततधार पावसामुळे पांझरा, कान व जामखेली या नदीच्या पात्रात पाण्याची मोठी वाढ झाली आहे. या तीनही नदींच्या काठावरील गावांना सुरक्षित ठिकाणी जाण्याचा सल्ला देण्यात आला आहे. साक्री तालुक्यात रेड अलर्ट घोषित करण्यात आला आहे. पिंपळनेरच्या लहान पुलावरून पाणी जात असल्याने पिंपळनेर सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे यांनी बॅरिकेड लावून कोणीही या रस्त्याने जाऊ नये असा इशारा दिला आहे. पिंपळनेर पांझरा नदीचे उगमस्थान शेंदवड भवानी डोंगरात व पश्चिम पट्ट्यात गेल्या तीस तासात मुसळधार व सततधार पाऊस सुरू आहे. पश्चिम पट्ट्यात भात व नागली पिकासाठी हा पाऊस उत्तम मानला जातो. या सततधार पावसामुळे पांझरा नदीच्या पात्रात मोठी वाढ झाली आहे. पांझरा नदी काठावरील लोकांनाही सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. साक्री तालुक्यासह संपूर्ण धुळे जिल्ह्यात मुसळधार व सततधार पावसामुळे धुळे शहरातील पावसाचे पाणी जिल्हा पोलीस अधीक्षक धुळे शहर पोलीस कार्यालय तसेच विविध ठिकाणी पाण्याचे तलाव साचले आहेत. पांझरा कान जामखेली या नदीच्या पुरामुळे धुळे येथील पांझरा नदीला मोठा पूर आला आहे. त्यामुळे अक्कलपाडा धरणही पूर्ण क्षमतेने भरून ओसंडून वाहत आहे. धुळे येथील मोठा पूल वगळता अन्य पुलावर कोणीही जाऊ नये, त्या पुलावरून पाणी वाहत असल्याचाही इशारा प्रशासनाकडून देण्यात आला आहे.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.